राम राम मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आपलं आयुष्य सध्याचं खूप स्ट्रेसफुल झालेलं आहे. आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप स्ट्रेस घेतो, खूप तणाव घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या याच तणावाचा तुमच्या आतड्यांवर काय परिणाम होतो ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच संदर्भात थोडं जाणून घेणार आहोत. कारण आतड्यांच्या आरोग्याला मेंदू कसा प्रभावित करू शकतो हे दर्शवणारा एक नवीन अभ्यास आपल्या समोर आलेला आहे. मंडळी, जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही तणावग्रस्त आहात तेव्हा तुमच्या आतड्यांमधील अनुकूल जीवाणूंमध्ये सौम्यपणे बदल होऊ शकतात. हे अनुकूल जीवाणू तुम्हाला दीर्घकालीन आजारांपासून दूर ठेवण्यासाठी मदत करतात. सेल मेटाबॉलिझम मध्ये प्रकाशित झालेल्या एका नवीन अभ्यासानुसार संशोधकांना असे आढळून आले आहे की तणाव नसलेल्या उंदरांच्या तुलनेत 2 आठवड्यांपर्यंत तीव्र तणावाच्या संपर्कात असलेल्या उंदरांमध्ये आतड्यांचे रोगांपासून संरक्षण करणाऱ्या पेशींची पातळी कमी होत आहे. या संशोधनामध्ये आतड्यांच्या आरोग्याला मेंदू कसा प्रभावित करू शकतो हे सिद्ध झाले आहे. इरिटेबल बॉवेल सिंड्रोम सारख्या आतड्यांना प्रभावित करणाऱ्या गॅस्ट्रोइंटेस्टाइनल परिस्थितीच्या वाढीला मानसिक तणाव कारणीभूत आहे, ज्यामुळे ओटीपोटात दुखणे आणि अतिसार असा त्रास होऊ शकतो. अभ्यासातील संशोधकांनी निदर्शनास आणले आहे की तणाव हा बायोमेडिकल कॅस्केड कसा बंद करू शकतो, जो आतड्याच्या मायक्रोबायोमला पुन्हा आकार देतो. तुमच्या माहितीसाठी, बायोमेडिकल कॅस्केड ही एक रासायनिक अभिक्रियांची मालिका आहे जी उत्तेजित झाल्यावर एखाद्या जैविक पेशीमध्ये उद्भवते. तुमच्या आतड्यांचे मायक्रोबायोम हे तुमच्या आतड्यांमध्ये राहण्यासाठी सूक्ष्म जंतूंची जैविक साखळी असते. तणावाचा आतड्यांच्या आरोग्यावर कसा परिणाम होतो? चंदीगड येथील PGIच्या गॅस्ट्रोएंटेरोलॉजीच्या विभागाचे प्रमुख व माजी प्राध्यापक डॉक्टर राकेश कोचर यांनी the Indian एक्सप्रेसला दिलेल्या माहितीनुसार आपल्या आतड्यांमध्ये सूक्ष्म जीवांची सर्वात जास्त संख्या असते आणि त्याचवेळी ते स्वयं मज्जासंस्थेशी म्हणजेच ॲटॉमिक नर्व्हस सिस्टमशी जोडलेले असतात, ज्यामध्ये मेंदूच्या बाहेर सर्वात मोठे नसांचे जाळे असते. आतड्याच्या अस्तरांभोवती असलेले सूक्ष्म जीव आतड्यातील सूक्ष्मजीव लठ्ठपणा, मधुमेह, दाह किंवा सूज निर्माण करणारे आतड्यांचे रोग, fatty liver, auto immune diseases आणि अगदी न्यूरोलॉजिकल रोगांसारख्या अनेक रोगांशी संबंध आहे. मायक्रोबायोममधील बदलांसह आतड्यांतील अस्तर पेशींमध्ये होणारे बदल रोगाच्या स्थितीकडे नेणाऱ्या घटनांचे कॅस्केड तयार करतात. आतड्यांमधील जीवाणूंबाबत the Indian एक्सप्रेसला माहिती देताना मोहाली येथील फॉर्टिस हॉस्पिटलच्या क्लिनिक पोषण आणि आहारशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर सोनिया गांधी तणाव हे आतड्यांच्या पोषक घटकांच्या शोषण्याच्या क्षमतेवर आणि संपूर्ण प्रणालीवर परिणाम करू शकतात. पचनाच्या विकारांव्यतिरिक्त झोपेचा त्रास, थकवा व संसर्गाची शक्यता जास्त असू शकते. The Indian एक्सप्रेसला माहिती देताना मोहालीच्या मॅक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या गॅस्ट्रोएंट्रोलॉजी व हेपॅटॉलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर GS Sindhu यांनी असे सांगितले आहे की दीर्घकालीन ताण अतिरिक्त मज्जासंस्थेतील म्हणजेच आपल्या नर्व्हस सिस्टम न्यूरोट्रान्समीटरला अडथळा आणू शकतो, ज्यामध्ये पचन संस्थेची स्नायू खराब होतात आणि पचनक्रियेचा वेग बदलतो. तसेच पाचक अवयवांमध्ये सामर्थ्य किंवा समन्वय यामध्ये सुद्धा बदल होतो. डॉक्टर सोनिया गांधी यांनी काही पदार्थांची यादी दिली आहे जे आतड्यांचे आरोग्य वाढवू शकतात. नंबर 1 म्हणजे शेंगा, कडधान्य, भाज्या व फळे यासारखे उच्च फायबर असलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. नंबर 2, ओट्स, केळी, लसूण व कांदे यासारखे प्रीबायोटिक पदार्थ हे प्रीबायोटिक्सची उत्तम उदाहरणे आहेत, जे आतड्यांतील जीवाणूचे अन्न आहे. नंबर 3, आंबवलेले पदार्थ आतड्यांतील चांगले जीवाणू किंवा प्रीबायोटिक्सची संख्या देखील वाढवू शकते. नंबर 4, प्रोबायोटिक्स हे जिवंत जीवाणू आहेत जे आतड्यांचे आरोग्य सुधारतात. प्रोबायोटिक्स समृद्ध अन्नामध्ये म्हणजेच दही, चीज, कोंबुचा इत्यादींचा याच्यात समावेश असतो. नंबर 5, कोलेजन हे शरीरातील सर्वात मुबलक प्रमाणात आवश्यक असलेलं प्रथिने आहे. म्हणूनच बेरी, ब्रॉकली, कोरफड, नट किंवा बिया इत्यादी कोलेजन युक्त पदार्थ आहेत. नंबर 6, शोषून न घेतलेले फिनॉलिक्स हे चांगले जीवाणू वाढवण्यास आणि आतड्यांतील चयापचय राखण्यासाठी मदत करू शकतात. त्यासाठी पॉलिफिनॉल समृद्ध आहार ज्यामध्ये ब्लूबेरी, पल्स, चेरी, सफरचंद, strawberry, black currant, black olive, dark chocolate इत्यादींचा समावेश आहे. नंबर 7, लीन प्रोटीन असलेला आहार म्हणजेच अंडी, मासे आणि वनस्पती आधारित प्रथिने खाऊ शकता. नंबर 8, पाणी अन्नाचे सहज पचन होण्यासाठी मदत करते. आतड्यांची हालचाल सुलभ करण्यासाठी सुद्धा पाण्याचा खूप मोठा फायदा आहे, त्यामुळे पाणी प्यायला विसरू नका. मंडळी, ताणतणावाचा त्रास हा दीर्घकाळ होऊ नये यासाठी त्यावेळीच व्यवस्थापन करणे, तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन घेणे महत्वाचे आहे. आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यायाम करणे, दीर्घ श्वास घेणे, निसर्गाच्या सानिध्यात राहणे, कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवणे, अशा गोष्टींमध्ये आपण पार्टिसिपेट केल्याने आपण त्यातल्या त्यात स्ट्रेसमधनं बाहेर येण्यासाठी काहीतरी हालचाल करू शकतो. म्हणजे या व्हिडिओच्या मार्फत आपण एवढंच सांगू इच्छितो की सध्याच्या आयुष्यात जास्तीत जास्त स्ट्रेस घेणं अवॉइड करा आणि जर स्ट्रेस असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर आणि मित्रांबरोबर तो शेअर करा, जेणेकरून तुमचा जो स्ट्रेस आहे तो कमी होईल. आणि या ओव्हरऑल आता व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला स्ट्रेसमुळे तुमच्या आतड्यांमध्ये काय काय परिणाम होऊ शकतो हे थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा करतो तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.